सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक सर्व 29 महानगरपालिकेबरोबर होतच आहे लवकर आणि त्यानिमित्ताने सोलापूर शहरामध्ये प्रथमच त्या ठिकाणी महाविकास आघाडीची स्थापना इथे पूर्णपणे झाली. यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, आडम मास्तरांची कम्युनिस्ट आहे, त्याचप्रमाणे मनसे आहे आणि या ठिकाणी मी मुद्दाम सांगेन की वंचितने पण पाठिंबा दर्शवला की आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, बाकी आमच्या जागेवेगळ्या आम्ही पाठिंबा देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे समाजवादी पार्टी जे आहे यांची अखिलेशची, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला उमेदवारीवर काही नको, पण आम्हाला सपोर्ट करतो. भाजपच्या अगेन्स्टमध्ये आम्ही सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी भाजपला पाडायचं आणि हा महाविकास आघाडीचा महापौर बसवायचा, ही भूमिका त्यांची आहे.
म्हणजे सोलापूरमध्ये भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी पूर्ण ताकदीनं उतरणार.
ताकदीने उतरणार. आमच्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एक एक जण आता प्रकाशजी यांना आम्ही 10 वर्षाबरोबर आमदार होतो, त्याच्यानंतर मग आडम मास्तर पण आमच्याबरोबर आमदार होते आणि ते त्यांची ताकदच, कामगारांची ताकद, बीडी कामगारांची ताकद खूप मोठी आहे. आणि तो दृष्टिकोन ठेवला की शिवसैनिक जबरदस्तपणे माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष प्रमुखाखाली आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले. आता कोणी म्हणतं काय कुरकुरी सगळी पक्षात असतेच, घरगुती असते ती, पण बाकी मग आदेशाला आमच्याकडे कसं आहे, शिवसेना पक्षाने प्रमुखांनी आदेश दिला की आम्ही सगळेजण काम करतो. अशा दृष्टिकोनातून आज सर्व आमचे जिल्हा प्रमुख सगळे बसलेले आहेत, ताई पण आहे, उपनेते आहेत, हे सगळे आमचे आम्ही पदाधिकारी त्या ठिकाणी आता जोरदारपणे महाविकास आघाडीचं काम करून सुरुवात करायची. एक मोठा मेळावा आडम मास्तरांनी सांगितलं, एक मोठा मेळावा त्या ठिकाणी लावायचा आहे. तो मोठा मेळावा आडम मास्तरांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये सुद्धा आमचे बरेच आम्ही सर्वजण येणार आहोत. आणि बाकी शेवटी माझी विनंती मी त्या करेल माननीय उद्धव साहेबांना, शरद पवार साहेबांना आणि बाकी काँग्रेसच्या नेते म्हणजे तर इथेच आहेत आपले शिंदे साहेब, अशा सर्वांना त्या ठिकाणी विनंती करून त्या मेळाव्यात या म्हणून आम्ही सांगणार आहोत.
पण जागा 102च आहेत आणि पक्ष मात्र म्हणजे इथं मोठी तरी 10 पेक्षा जास्त दिसत आहे. प्रत्येकाच्या वाट्याला किती जागा येणार आणि कशा पद्धतीचा फॉर्म्युला?
नाही, ते आम्ही करू. आम्ही एकच मेरिट ठेवलेलं आहे. मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सांगतो, जो निवडून येणारा माणूस आहे, ज्याचं काम चांगलं आहे, त्याला तिकीट देऊन टाकायचं.
आणि तो दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण तिथे केलं, भांडायचं नाही, प्रेमाने त्या ठिकाणी जे असेल ते आपण बसून त्या ठिकाणी हे करायचं आणि तो दृष्टिकोन ठेवून आम्ही म्हणजे हे करतो. इथे काय झालं की आता म्हणजे पळवापळवी हे भाजपवाले करत होते, आता त्यांना धक्काच बसणार की यांच्या आघाडी झाली, ते असं म्हणायचे की यांची आघाडी होतच नाही, पण आघाडी आज सोलापूर शहरात झालेली महाविकास आघाडी.
साहेब, आपले उपनेते आहेत शरद कोळी, त्यांचं असं म्हणणं आहे की प्रणिती शिंदे जर नेतृत्व करणार असतील किंवा प्रणिती शिंदे आघाडीत असतील तर आम्ही अजिबात आघाडी होऊ देणार नाही.
हीच आघाडी राज्यात दिसून येईल परत.
नाही ते आता वर नाही नाही ऐका, नाही नाही ते म्हटले असतील, त्यांचं व्यक्तिगत मत आहे, ते पक्षाचं मत नाही आहे.
म्हणजे आपल्याच पक्षातले लोक जर असं करणार असतील,
पक्षाचा नेता मी आहे म्हणून पक्षाचं मत मी या ठिकाणी सांगतो की माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सर्व एकत्र आलेले आहोत.
साहेब, आज मनसे आपल्या सोबत दिसते, राज्यात पण हाच फॉर्म्युला असणार आहे का? मुंबईमध्ये खास करून हा फॉर्म्युला?
आज नाही, मुंबईत नाही, संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी होणार. आता त्यांनी जे काही मागणी केलेली आहे ते म्हणजे त्या भागात जास्त आहे, marathi माणसाच्या एरियामध्ये, मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नाशिक अशा सगळ्या ज्या आहेत तिथे मागणी आहे. इथे मात्र ते सहकार्य करणार असं राजसाहेबांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्र या ठिकाणी काम करणार आहोत. भाजपला पाडण्यासाठी भाजपचं जे करप्शन चाललं जबरदस्त आहे. आत्ताच मी सुप्रियाताईचं भाषण ऐकलं, अरविंद सावंतचं भाषण ऐकलं, कुठून आणले इतके पैसे नगरपालिकेमध्ये, कसे आणले पैसे, हा प्रश्न आता जनतेला पडलेला आहे की यांनी पैसे कुठून आणले. तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही, तुम्ही त्या लाडक्या बहिणीला पैसे देत नाही आणि पैसे वाटपाला त्या ठिकाणी प्रत्येक घराघरात जाऊन 30-30 हजार पर्यंत हे पैसे दिले, हे कशा करता? आणि म्हणून इथं इलेक्शन कमिशनने डोळे झाक केलेले, त्यांच्यावर कारवाई करावी लागेल.
आपले सहकारी अंबादास दानवे त्यांनी देखील आज एक व्हिडिओ ट्विट केला. महेंद्र दळवी आहेत आमदार, त्यांच्याकडे पैशाचे बंडल असल्याचा एक व्हिडिओ त्यांनी ट्विट केला आहे.
मी पाहिलं ते अंबादास दानवे यांनी ते काढलेले बरोबर आहे. आता ते म्हणायला लागले असं, पण अंबादास दानवे यांनी काढले ते बरोबर, ते पैशाचे बंडल त्याच्या आधी त्या ठिकाणी एका आमदार, सन्माननीय आमदारांनी त्या ठिकाणी सुद्धा असं शोधलं भाजपचे पैसे. मग भाजप इतके पैसे आणते कुठून, भाजपला इतके पैसे मिळाले कुठून आणि कशातर्फे, हा एक संशोधनाचा विषय झालेला आहे. लोकांना पण अचंब झालं की हे इतके पैसे कसे, तुम्ही महिलांना पैसे देत नाही, महिला लाडक्या बहिणीला, तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही आणि त्या ठिकाणी तुम्ही हे मतदारांना आपले निवडून येण्यासाठी त्या ठिकाणी भ्रष्टाचार करताय, बरोबर नाही.
याच व्हिडिओवरनं आता महायुतीचे आमदार आहेत महेंद्र थोरवे, त्यांचं असं म्हणणं आहे राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या रूपानं आणि रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्या रूपानं आम्ही शत्रू घरात पाळलाय.
नाही, आता त्यांचे भांडणं त्या तिघांचे भांडणं, तीन तिघाडा काम बिघाडा म्हणतात, तीन तिघाडा काम बिघाडा म्हणजे ऑटोमॅटिकली त्यांचे भांडणं सुरू झालेले आहे. आणि ते भांडणं सुरू झाल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही आज जर समजा चेहरा जर पाहिला देवेंद्रजीचा, ते एकदम नर्वस दिसतात, म्हणजे टेन्शन झालं त्यांना पण. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की त्यांचे भांडणं आपसात आता खूप मोठे वाढलेले आहे आणि ते कुठेही त्या ठिकाणी ते एकत्र राहणार नाही. आता नगरपालिका निवडणुकीत सगळे एकमेकांच्या पैशामुळे, पैसे कोणाला जास्त देतो याच्यावर शरद म्हणजे हे लागलं होतं, म्हणजे हे सगळं खोटं आहे. आणि आता फक्त दुसऱ्या दिवशी जाऊन लगे भेटतात, चहा कॉफी पितात, हे सगळं खोटं आहे. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की त्या मनातून ते सगळे फाटाफूट होणार त्याचे.
विरोधी अधिवेशन सुरू आहे, पण विरोधी पक्षनेता अजूनही ठरलेला नाहीये. खरं तर आपण महाविकास आघाडीनं पत्र दिलं होतं, मात्र असं असताना भाजपकडनं त्या नावांना विरोध आहे असं बोललं जातं आणि दोन वेगळी नावं आता समोर आली. वडेट्टीवार साहेबांचं नाव आणि मला वाटतं परब साहेबांचं नाव एक जे आहे ते त्यांच्याकडनं समोर येत आहे. त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
मी एकच सांगतो की आता प्रकाशजी, आम्ही ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस दोन आमदार असताना त्या ठिकाणी काँग्रेसने विरोधी पक्षनेता दिला होता, दोन आमदार असताना. पण इतकं करू शकतात असं बरेच वेळेस झालेलं आहे. आणि मग आता मुद्दाम या ठिकाणी करू द्यायचं नाही म्हणजे काय, हे बरोबर नाही. म्हणजे लोकशाहीचा हे स्तंभ, आपण म्हणतो चौथा स्तंभ तुम्ही आपण सर्वजण आहोत, त्यामध्ये विरोधी पक्षनेत्याला स्थान असतं. विरोधी पक्षनेत्याला स्थान दिलं नाही म्हणून त्या ठिकाणी आता खूप मोठं त्या ठिकाणी या सत्ताधारी लोकांवर त्या ठिकाणी खूप मोठं त्या ठिकाणी भाला येणार.
नाही, जाहीर 7 दिवसांचं अधिवेशन आणि त्यात परत विरोधी पक्ष नसणं, हे सगळं कुठेतरी विरोधकांचा आवाज उंच होईल आणि
दाबण्यासाठी चाललंय, विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी चाललंय म्हणून.
पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये
ते की विरोधी पक्षनेता असला पाहिजे. मग त्यावेळेस राज्यकर्त्याने काय केलं होतं की आम्ही काय बोलतो, आमच्या काय चुका होतात हे सांगणारं कोणतरी पाहिजे. आमच्या पक्षातले लोक त्या ठिकाणी आमची स्तुती करतील, पण बाकी विरोधी पक्षाचे लोक त्या ठिकाणी आम्हाला सांगतील नाही हे चुकलं, तुमचं चुकलं, आणि आम्हाला त्या ठिकाणी आमची राज्य करण्याची पद्धत अजून मजबूत होईल ही भूमिका त्यांची होती
साहेब, नगरपालिका नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटले असा आरोप आपला आहे.
आहे.
मग येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकांना काय परिस्थिती असेल?
आता ते इथे आता माहित आहे ना, 9-10 पक्ष एकत्र आलेले आहे, सगळ्यांचे कार्यकर्ते खूप मोठे आहे, सगळ्यांनी शिवसैनिक पहारा करतील, कोण पहारा करतील. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो की यांनी फक्त काही केलं तर एखाद्या निवडणूक अधिकाऱ्यांना पकडून आणून सांगून हे पकडलं पाहिजे, हे पकडलं आणि यांना काहीतरी कर, कारवाई कर, असं गळा पकडून म्हणावं लागेल, तरच हे सुधारतील, नाही तर सुधारणार नाही.
आदित्य ठाकरे फुटणार आहे, कशा पद्धतीने?
मी तुम्हाला TV9 तुझ्या ABP माझामध्ये पण आलेलं आहे की आधीच सांगितलं की 22 आमदार फुटणार, पण नंतर मी ती संख्या वाढवली, मी 35 आमदार म्हटलो होतो, कारण मला त्या ठिकाणी एक दोन ते आमदार भेटले होते असं एका ठिकाणी लग्नामध्ये, त्यांनी 22 नाही 35 जण आम्ही तयार आहोत, फक्त कधी आदेश आला की त्या ठिकाणी आम्ही सामंतांच्या नेतृत्वाखाली तिकडे जाणार भाजपमध्ये.
कुणाच्या आदेशाने वाट बघते.
ते सामंतांच्या नेतृत्वाखाली जाणार ते. तेच म्हटले मला दोन आमदार ते.
एक प्रकारे पक्षच विलीन होणार असं चित्र तुम्ही असं म्हणताय 35
नाही, पक्ष विलीन नाही होऊ शकत ते, कारण हे शिंदे स्वाभिमानी आहे ना, जायचं नाही. मग आता हे कोण जातं कोण नाही जातं हे त्यांच्या ते मगरुरी स्वभावाने सुद्धा बरेच झालं.
सध्या अधिवेशनामध्ये वेगळ्या विदर्भाची भूमिका देखील पुन्हा एकदा चर्चेत
तर आता मला एक त्या ठिकाणी मुद्दाम मी सांगतो आपल्याला की तुम्ही आता मुद्दाम काहीतरी भाषिक प्रांतवाद, त्याच्यानंतर मग असं आपल्या आपल्या एरियाचा त्या ठिकाणी प्रश्न काहीतरी आपलं बोलून त्या ठिकाणी करायचं. आता ज्यावेळेस तो प्रश्न संपला होता, आम्ही तो आमच्या लोकसभेत संपून टाकला होता. हा आला होता मुद्दा त्यावेळेस आमच्या लोकसभेत आम्ही असताना आम्ही तो संपून टाकला होता. आणि भाजपने एका उत्तरात सांगितलं नाही आम्ही ते काही करत नाही. मग त्यानंतर संपला नाही. आता परत ते बावनकुळेने काढला. बावनकुळेला आणि आता तुम्हाला सांगतो याचा अर्थ बावनकुळे त्या ठिकाणी घाबरलेले महाविकास आघाडीच्या या सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांना घाबरले म्हणून मुद्दाम हा प्रश्न त्यांनी काढला.
नाही, पण वडेट्टीवार साहेबांचं जर त्याला पाठिंबा म्हणजे अनुसूचित जर भरून काढायचं असेल तर वेगळा विदर्भ करावाच लागणार.
नाही, ते काँग्रेसला विचारतील ना त्यांच्या नेत्यांना, त्यांचं मत आहे ते. काँग्रेसचे नेते जे सांगतील ते करतील.
साहेब, आपण आपली
कारण काँग्रेसचे प्रमुख नेते म्हणत नाही की वेगळं वेगळं करा. मी तर महाराष्ट्र अभिमानी आहे. महाराष्ट्र जर तुकडे कोणी करण्याची जर हिंमत दाखवली असेल नाही आम्ही विदर्भ वेगळा करू, मग आम्ही महाराष्ट्रीयन लोक, आम्ही महाराष्ट्र अभिमानी लोक, आम्ही कधीच सहन नाही करणार. आणि म्हणून त्या ठिकाणी 107 हुतात्मे झाले संयुक्त महाराष्ट्रासाठी. आज बाबा डाव गेले बिचारे, ते सुद्धा त्याच्यामध्ये होते. आचार्य डांगे, मधु दंडवते, ही सगळे मंडळी, प्रबोधनकारजी ठाकरे, स्वतः त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही सगळी मंडळी असताना 107 हुतात्मे झाले होते. तो संयुक्त महाराष्ट्र झाला, तो तोडण्याची कोणाला हिंमत आहे? मग आमच्या मग आम्हाला मुद्दाच येतो.
साहेब, शिवसेनेची भूमिका कायम राहिलेली आहे की वेगळा विदर्भ होऊ नये. शिवसेना शिंदे गटाची भूमिका आता काय असू शकते, कारण भाजप त्यांच्यासोबत आहे.
हा, आता शिंदे गटाच्या लोकांना तुम्ही विचारा, असं म्हणतात काय आहे तुमची भूमिका, इतकंच तुम्ही त्यांनाच विचारा. धन्यवाद. आपलं.